ह्याची जबाबदारी कोणाची आणि तुम्हाला काय अडचणींचा सामना करावा लागतोय?
अ, मी तुम्हाला एक सांगेल की ज्या पद्धतीने यू पी एस सी जसं आपलं शेड्यूल फॉलो करते किंवा ते एकदम स्ट्रिक्ट राहतात, त्या पद्धतीने एम पी एस सीनं हे आपलं शेड्यूल फॉलो केलं पाहिजे. ज्यावेळेस आम्ही पाठीमागचं आंदोलन केलं त्यावेळेला आम्ही प्रकर्षाने ही गोष्ट सांगितली पाहिजे की एम पी एस सी आपलं वेळापत्रक फॉलो करत नाही. मी एक तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, यावर्षी एम पी एस सीची कोणतीही अजूनपर्यंत पूर्वपरीक्षा नाही झाली. का नाही झाली? त्या ठिकाणी बसलेले अधिकारी अशा पद्धतीनं का वागतात? ते पण सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून गेलेले आहेत, परंतु त्या विद्यार्थ्यांबद्दल त्यांची अजिबात सुद्धा अनास्था नाही आहे. तर त्या खुर्चीची त्यांना जी हवा लागलेली आहे, तर आमचं असं म्हणणं आहे की सर्वसामान्यची पोरं आहे ती, गरिबा घरची पोरं आहे ती, आणि ती जे अभ्यास करत असतात तर त्यांना सामाजिक स-, जो त्यांच्यावरती ताण येतोय, म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं मुलांचे वय वाढले, ते आर्थिक परिस्थिती डबघालेली आहे, त्याच्यासोबत मानसिक संतुलन बिघडतंय. तर आमचं असं म्हणणं आहे की आयोगानं हे म्हणजे माझी विनंती आहे की आता जे नवीन सरकार आहे किंवा मी आम्ही पाठीमागं पण म्हटलं होतं की आदरणीय एकनाथ शिंदे साहेब चांगलं काम करतात, फडणवीस साहेब आहेत, दादा आहेत किंवा विरोधी पक्षातून पण होतोय, परंतु हे काम होत नाहीये. तर एम पी एस सी आयोगानं आमचं एकच म्हणणं आहे, महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षेचे अभ्यास करणार आहेत तर त्यांनी आयोगानं फक्त विद्यार्थ्यांच्या बाजूने किंवा यू पी एस सीला तुम्ही फॉलो करा, यू पी एस सी आपलंच आहे, भा-, देशाच्या बाहेरचं नाही आहे तो आयोग, तर त्यामुळे त्यांचं फॉलो करा. आणि ज्या ठिकाणी जे अधिकारी ज्या या हे जे शेड्यूल फॉलो करत नाहीत तर तसे असते तर माझं म्हणणं आहे की अ, शि-, शिंदे साहेब, अजितदादा, फडणवीस साहेब ह्या लोकांना बाहेर काढून टाका तुम्ही. आता तुम्हाला लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे, त्याच्यामुळं ही जी जो काही म-, मगरुरीचा प्रकार आहे आयोगात तर हा बंद झाला पाहिजे. मी एक तुम्हाला उदाहरण सांगतो बघा, ड्रग इन्स्पेक्टर नावाचं एक पद आहे जे दोन हजार एकवीसमध्ये त्या, त्याची जाहिरात आली होती आणि त्याच्यासाठी अनुभव होता गेल्या साठ सत्तर वर्षापासून त्याचा जो एक्सपिरियन्स होता त्याच्यामुळे सगळ्यांना ती परीक्षा देता येत नव्हती. तर त्याच्यासाठी मी व माझ्या सहकाऱ्यांनी राज्यभर आंदोलन उभा केलं आणि त्याच्यानंतर त्याची एक्सपिरियन्स अट्ट रद्द आम्ही जयंत पाटील असेल किंवा इतर सहकाऱ्यांच्या माध्यमातून, अ, महाविकास आघाडीचं सरकार असताना ते करून घेतली. त्याच्यानंतर जो पाठपुरावा असेल, जो सेवा प्रवेश नियम असेल तर त्याच्यासाठी पण आम्हाला पडळकर असतील, रोहितदादा असेल, अभिमन्यू पवार या सगळ्यांनी सहकार्य केलं आणि ते सेवा प्रवेश नियम अंतिम झाले. पण यो विशेष असा आहे की सगळे म्हणतात की आम्ही करू, परंतु दोन हजार एकवीसला आलेली जाहिरात आज तीन वर्ष झालं महाराष्ट्रातील फार्मसीचे लाखो विद्यार्थी वाट बघतात, परीक्षा झाली पाहिजे. तीन वर्ष विद्यार्थी आहेत, अनेकांनी जॉब सोडलाय, आपलं लग्नाचं वय जात आहे, अशा अनेक माझ्या बहिणी आहेत, माझ्या भगिनी आहेत जे ज्या ह्या परीक्षेसाठी वाग वाट बघतात. तर हा जो सामाजिक संतुलन बिघडतंय किंवा वय वाढतात, मुलांचं आर्थिक संतुलन ढळतंय, अ, मानसिक संतुलन ढळतंय, आर्थिकाचा बोजवारा वाढतोय. तर आमचं म्हणणं आहे की हे तीन वर्ष एक परीक्षा, एकशे अठरा पदांची जाहिरात हो, एकशे अठरा पदं रिक्त आहेत. तर हे सामान्य प्रशासन किंवा वैद्यकीय शिक्षण विभाग ज्यांच्याकडून ही जी अंमलबजावणी किंवा एम पी एस सीकडून त्याचा फॉलोअप घेणं गरजेचं होतं, परंतु होत नाहीये.
फॉलोअप घेणं गरजेचं आहे असं तुमचं म्हणणं आहे. अनेक दिवस ही